आणि सुरुवातीला सुरुवातीला मी जे व्हिडिओ बनवलेत ना त्याच्यामध्ये मी दिसत नव्हते, कारण कॅमेरासमोर यायलाच मला भीती वाटायची. नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं स्वागत करते आपल्या ब्लॉगमध्ये. आणि जर शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला समजलं असेल तर आपलं चॅनल मोनेटाइज झाले, तर त्याच्याबद्दल गप्पा मारायसाठी खरं हा ब्लॉग बनवला आहे मी. तर हे बघू शकतात तुम्ही, तर सहजच ओपन केला होता आणि हा मेल आलेला होता. तर हा मेल बघून मला खूप आनंद झाला आणि हे सगळं फक्त तुमच्यामुळे शक्य झालं आहे. त्यासाठी खरंच तुम्ही जे आत्तापर्यंत जो मला प्रतिसाद दिला आहे त्याबद्दल मनापासून आभार तुमचे. आपलं चॅनेल जसं मी म्हणलं तसं 2 महिन्यातच मोनेटाइज झाले आणि तसं खूप लवकर मोनेटाइज झालं. मला पण वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर आपलं चॅनल मोनेटाइज होईल म्हणून. तर मला वाटलं ॲटलिस्ट 6 महिने तर मला कंटेंट द्यावा लागेल तेव्हा आपलं चॅनल मोनेटाइज होईल. पण तुमचा रिस्पॉन्स चांगला भेटला मला. हवा खूप सुटले, टेकडीवरती आज आलो होतो. तसं मला हिरवळमध्ये किंवा शेतामध्ये राहायला खूप आवडतं, तुम्हाला पण माहिती आहे. असंच मला असं शांत वाटतं निसर्गामध्ये राहायला, म्हणून टेकडीवरती आलो होतो आणि म्हटलं आज हा व्हिडिओ पण शूट करावा. आणि कालच मला मेल आला होता यूट्यूबकडनं की तुमचं चॅनल मोनेटाइज झाले म्हणून. मग मी सगळ्या मैत्रिणींना, माझ्या फॅमिलीमध्ये सगळ्यांना कॉल करून सांगितलं, पण म्हटलं तुम्ही पण माझे फॅमिली आहात तर तुम्हाला पण कळायला पाहिजे, म्हणजे सांगावं म्हणून हा व्हिडिओ खरं तर शूट करावं म्हटलं आज. तर ह्या 2 महिन्यात मला काय काय अनुभव आले तर ते मला तुम्हाला सांगायचं होतं. तसं बघायला गेलं तर मोनेटाइज झालं म्हणजे आता ही सुरुवात आहे खरं तर. आणि जेव्हा स्टार्टिंगला सुरुवात करायची होती त्यावेळी मला थोडा डाऊट होता की चालेल का नाही, मला येईल का नाही, मला जमेल का नाही. तर माझ्या ज्या मैत्रिणी आहेत किंवा घरी ताई आहेत, म्हणजे माझ्या जावेचं ऑलरेडी चॅनल आहे, तुम्हाला माहिती आहे माझ्या जाऊबाईंचं, तर ताई आहे सपोर्ट करायला किंवा घरातले सगळे सपोर्ट करत होते. तर या 2 महिन्यात खरं तर जेव्हा स्टार्ट चालू केलं होतं मी त्यावेळेस मला थोडा डाऊटच होता, पण ताईचं ऑलरेडी चॅनल असल्यामुळे एक अंदाज होता की आपल्याला काय करायचं आहे आणि व्हिडिओ एडिट करायचा, थंबनेल द्यायचं, टायटल द्यायचं आहे, टॅग द्यायचा आहे. यूट्यूबचे पण बरेच सेटिंग आहेत, ते पण आपल्याला जमायला पाहिजेत. मला पण आता परफेक्ट जमतात असं पण नाही, पण थोडेफार जमतात, म्हणजे अजून प्रत्येक व्हिडिओमधनं नवीन नवीन काहीतरी शिकायला भेटतंय, तर ते पण चालू आहे. आणि सुरुवातीला सुरुवातीला मी जे व्हिडिओ बनवलेत ना त्याच्यामध्ये मी दिसत नव्हते, कारण कॅमेरासमोर यायलाच मला भीती वाटायची. आता तुम्ही म्हणाल घरी ऑलरेडी ताईचं चॅनल होतं, तर ताईचं चॅनल ताईसोबत मी दिसायचे, पण मी एकटी समोर आली की मला भीती वाटायची, कॅमेरा फेस करायलाच व्हायचं नाही मला. पण ताई घरातल्यांनी, ताईंनी, भैयांनी किंवा आमच्या घरातले सगळे म्हणायचे तू ये समोर, कॅमेरासमोर बोल. तर एकदा काय झालं की एक 20-22 व्हिडिओ मी एकटीने कॅमेरासमोर येऊन बोल म्हणजे welcome back किंवा नमस्कार मंडळी असे 20-22 व्हिडिओ बनवले होते मी. आणि प्रत्येक व्हिडिओत वाटायचा हा नाही आला व्यवस्थित, हा नाही आला व्यवस्थित, असं झालं. आणि सुरुवात तर केली, म्हणजे बऱ्याच माझ्या मैत्रिणींनी मला सांगितलं, तर आमच्या सृष्टीवहिनींनी मला सांगितलं कॅमेरासमोर या म्हणून तुम्ही. तर मी एक धाडस केलं, म्हणलं ठीक आहे एकदा करून तर बघावं. आणि मला वाटायचं की व्ह्यू किती काही ना, मी समोर आले ना हेच माझ्यासाठी मोठी अचिव्हमेंट होती तेव्हा. आणि तसं मी स्टार्ट केलं कॅमेरासमोर यायला.
घरी ऑलरेडी ताईचं चॅनल असल्यामुळे ताईनं मला बरंचसं गाईड केलं आणि सोबत यांनी पण, म्हणजे आत्ता हे शूटिंग घेतात, कॅमेऱ्याच्या समोर तुम्हाला दिसत नाहीत, पण बॅक कॅमेरा हे मला नेहमी सजेस्ट करतात काय अँगल घ्यायचा आहे, शूट कसं घ्यायचं आहे. मला बरंचसं मार्गदर्शन भेटतं त्यांचं पण. आणि हे माझे आहो पण तसं ITमध्ये, म्हणजे बऱ्याच ITवाल्यांना माहिती आहे वर्कलोड खूप असतो, तर तरी पण ते सॅटर्डे संडे वेळ काढून माझ्यासोबत येतात शूट करायला आणि त्या सॅटर्डे संडेला जास्त व्हिडिओ आम्ही शूट करून ठेवतो आणि परत ते अपलोड करत राहतो, असं होतं. आणि प्लस ते मला नेहमी मोटिवेट करतात किंवा नवीन काही सेटिंग असतील तर ते सांगतात. म्हणजे टेक्निकल ज्या काही गोष्टी आहेत ना बऱ्यापैकी ते मला सांगतात समजावून, तर त्यांचा पण सहभाग आहे ह्याच्यामध्ये YouTubeमध्ये. बऱ्याचशा कमेंट येतात मला की अशी काही ट्रिक आहे का की तुझं चॅनल एवढ्या लवकर ग्रो होते. तर तसे काही ट्रिक असते ना मी नक्की तुमच्यासोबत शेअर केली असती, पण खरं तर तशी काही ट्रिकच नाही आहे. फक्त आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायला पाहिजेत, म्हणजे आपण कंटिन्यू गॅप नाही घ्यायचा व्हिडिओ टाकताना. आणि माझ्या बाबतीत बघायला गेलं तर माझं म्हणजे कॅमेरासमोर जरी मी एकटी तुम्हाला दिसत असेल ना तर आमचं हे टीम वर्क आहे. तर माझे आहो मला सपोर्ट करतात, ताई मला गाईड करते, आमच्या फॅमिलीमध्ये सगळे सपोर्ट करतात. म्हणजे हे सगळं एक टीम वर्क आहे, जरी कॅमेराला मी दिसत असले समोर. YouTube चॅनल मोनेटाइज व्हायसाठी आधी आपल्याला 1000 सबस्क्रायबर पूर्ण लागतात आणि 4000 तास वॉच टाईम कंप्लीट लागतोय. आणि तर मला वाटलं की माझं एक 6-7 महिने तर लागतीलच हे कंप्लीट व्हायला, पण लकीली ते 2च महिन्यात झालं. आणि एवढंच की मी कंटिन्यू व्हिडिओ टाकत गेले, तर कधी कधी व्ह्यू कमी पण यायचे, कमी यायचे, कधी जास्त व्ह्यू यायचे, पण मी कंटिन्यू टाकत गेले, त्याच्यामुळे वॉच टाईम लवकर कव्हर होण्यास मदत झाली असेल. आणि जर कोणी क्रिएटर असेल त्यांना व्ह्यू कमी येतात ते, तर असं होतं की एकच व्हिडिओ कुठला तर तुमचा व्हायरल होईल आणि सगळा तुमचा वॉच टाईम किंवा सगळे सबस्क्रायबर कंप्लीट करून देईल तुम्हाला. तर त्यामुळे कन्सिस्टन्सी ठेवा आणि पॉझिटिव्ह राहावा, म्हणजे ते करत राहावा करत राहावा, तर एक दिवस तुम्हाला यश भेटणारच नक्की. आणि तसं बघायला गेलं तर मी पण नवीनच आहे, आत्ताच 2 महिने झालेत, मी पण शिकत आहे अजून. आणि जो काही अनुभव मला येत गेला तो मी सांगितला तुम्हाला आत्ता. जेव्हा व्हिडिओ अपलोड करते तेव्हा तुम्ही जे लाईक आणि कमेंट करतात त्याच्यामुळे मला जास्त मोटिवेशन वाटतं. आणि जे कमेंट असतात त्याच्यामध्ये बरेचसे सजेशन पण असतात, म्हणजे त्यांच्याकडून पण मला खूप काही शिकायला भेटतं. म्हणजे बऱ्याच वेळा होतं की ताई माईक यूज कर किंवा ताई व्लॉग एडिट करताना म्युझिक ॲड कर, तर ह्या गोष्टी सांग, मी ह्याच्यावर काम करते. म्हणजे तुम्ही ज्या कमेंट करताय ना त्याच्यावरती मी काम करते माझं बऱ्यापैकी. माझी ही लर्निंग फेसच आहे, अजून खूप काही शिकायचं आहे मला YouTubeमध्ये आणि शिकण्यासारखं खूप आहे, जेवढं शिकल तेवढं कमीच आहे ह्याच्यामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या फॅमिलीचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. तसे माझ्या फॅमिलीचा सपोर्ट तर मला आहे, तुम्ही बघितलं असेल ब्लॉगला, सासर आणि माहेर दोन्हीकडनं सपोर्ट आहे मला, आणि मेन माझे आहोत ते पण सपोर्ट करतात. त्यामुळे हे फक्त तुमचं एकट्याचं यश नाही आहे, तर तुमच्या टीमचं यश आहे, कारण तुम्ही टीमने काम करता इथे.
अजून काही सजेशन असतील तर ते मला सांगत राहा तुम्ही, तर मी त्याच्यावर नक्की लक्ष देईन. आणि अजून काही सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर ते पण करून घ्या. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय. आयुष चल बाय, टाइम झाला.
केला तप करा.
नीट म्हण, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
देख केला, देख केला, तेल केला, तप तप करा.
बाय.
बाय.
चल ये. चल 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 चल, पटकन, उशीर झालाय आपल्याला.
चला.